सोडा राजूभाऊ, गट क्रमांक सहा सोडा. सुटला.
सुटला या गट मैदानाचा गट क्रमांक सहा सुटला. सहा मध्ये आठ गाड्या, आठ गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत चालू आणि सुंदर अशा लढतीमध्ये सुंदर असे ड्रायव्हिंग चालू. कोण कोणाला कमी नाही. तिकडच्या रानाला होता शिवा आणि इकडच्या रानाला होता मनोहर पाटील यांचा घरचा साज.
दीपक ड्रायव्हरचं निर्वाद वर्चस्व. उजवीला पळाला रेषा, डावीला कोण पळालाय त्याचं नाव सांगा. माऊली. डावीला माऊली पळालाय, उजवीला रेषा. दीपक ड्रायव्हर छत्रपती संभाजीनगर. मूर्ती लहानपण कीर्ती महान असा दीपक ड्रायव्हर.
तास क्रमांक किती भारत?
तास क्रमांक सहा. गट क्रमांक सहाचा निकाल. तास क्रमांक सहा वर पळालेली गाडी रॉयल कारभार नेवासा तेजस कर्डक यांचा घरचा साज माऊली आणि रेषा. सुंदर अशी गाडी पळाली आणि सेमीला पात्र केली. त्याबद्दल गाडी मालकाचा आणि त्यावर बसणारा दीपक ड्रायव्हर संभाजीनगरचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला रेषा आणि त्यावर.